कोकण म्हणजे एक मराठमोळी संस्कृती, कोकणातले बीचेस, कोकणातले सी फूड, कोकणातला निसर्ग आणि कोकणातली साधीभोळी माणसं. असं फक्त ऐकलं होतं, असं फक्त बघितलं होतं व्हिडिओजमध्ये वगैरे, पण आता खरं तर ते अनुभवायचं होतं आणि ते अनुभवण्यासाठी आम्ही प्लॅन केली कोकण ट्रिप. दहा मित्रांची गँग आणि एक कोकण ट्रिप, ज्याच्यामध्ये फुल ऑन ॲडव्हेंचर होणार होता. कोकणातले बेस्ट प्लेसेस कवर होणार होते. आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Ganpatipule आणि आरेवारे बीच. तर चला प्रवासाला सुरुवात करूया आणि एक्सप्लोअर करूया Ganpatipule आणि आरेवारे बीच. या प्रवासाची सुरुवात करणार आहोत. आम्ही सर्वात पहिले तर रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर आलो. थोडेफार तिथे सर्चिंग केली, हॉटेल्स वगैरे काय भेटते का, आणि नंतर आम्हाला भेटला तो म्हणजे रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून फक्त दीड किलोमीटर अंतरावर असणारा हा स्वानंद होमस्टे. स्वानंद होमस्टे, ज्याच्यामध्ये आम्हाला खालचा जो पूर्ण फ्लोअर भेटला त्याच्यामध्ये दोन रूम्स होते, एक हॉल होता, एक किचन होता, दोन वॉशरूम होते आणि फ्री वायफाय होता. हा साडेतीन हजारामध्ये आम्हाला पूर्ण भेटला. रेल्वे स्टेशनपासून फक्त दीड किलोमीटर, पंधरा मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्सवर होता हा स्वानंद होमस्टे. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकवेन. तर सर्वात पहिलं जे डेस्टिनेशन होतं या रत्नागिरीपासून फक्त तीस किलोमीटर अंतरावर असणारं Ganpatipule. एका तासाचा हा प्रवास होता. तर आम्ही सुरुवात केली, रत्नागिरी रेल्वे स्टेशनला गेले, थोडीफार इन्फॉर्मेशन काढली. तर रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून आपल्याला Ganpatipule जायला भरपूर असे ऑप्शन्स आहेत, जसं प्रायव्हेट व्हेकल्स असतील, ऑटोरिक्षा असतील, बसेस असतील, त्याने आपण गणपतीपुळ्यापर्यंत जाऊ शकतो. थोडीफार इन्फॉर्मेशन मी काढली की बसेसचं जे भाडं आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशन ते Ganpatipule ते eighty five rupees per person आहे. तसंच रिक्षाचं एकशे वीस ते एकशे तीस रुपये पर पर्सन आहे. रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून फक्त तीस किलोमीटर अंतरावर म्हणजे एका तासाच्या अंतरावर आहे ते म्हणजे Ganpatipule. Ganpatipule हे महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील एक प्रसिद्ध धार्मिक आणि पर्यटन स्थळ आहे. येथे एक स्वयंभू म्हणजे निसर्गरित्या प्रकट झालेली गणपती बाप्पाची मूर्ती आहे, जी सुमारे चारशे वर्षा जुनी मानली जाते. हे मंदिर कोकण किनारपट्टीवर सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी वसलेले आहे. येथील गणपती बाप्पा नवसाला पावले जाणारे गणपती बाप्पा असे मानले जातात. असे मानले जाते की एकदा गणपती बाप्पा स्थलांतरासाठी पुळे गावामध्ये आले होते आणि तेव्हापासून Ganpatipule असे नाव देण्यात आले आहे. समुद्रकिनारी असलेले हे बाप्पांचे मंदिर शांत आणि खूपच सुंदर आहे. तर इथून बाप्पांचे दर्शन घेतल्यानंतर आपण कोकण ट्रिपला पुढे नेऊया, ते म्हणजे आरेवारे बीच. तर चला आरेवारे बीच एक्सप्लोअर करूया.
आरेवारे बीच हा रत्नागिरीमधला सुप्रसिद्ध आणि खूपच फेमस असा बीच आहे. जे रोड्सला याचे नजारे आहेत ते खरंच एक वेगळे आहेत. रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून वीस किलोमीटर चाळीस मिनिटाच्या अंतरावर आणि गणपतीपुळ्यापासून अकरा किलोमीटर वीस मिनिटाच्या अंतरावर आहे तो म्हणजे हा आरेवारे बीच.
आहे आरेवारेचा समुद्र किनारा. झिपलाईन आहे काय वरतून? सागर जातो काय तिकडनं झिपलाईन? ते खाल खालतून गेलं पाहिजे ना झिपलाईन, पाण्यात पाय लागून तर काहीतरी मजा येईल. का मला नाही म्हणून सोबत तो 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 वाला तो ब्रिज काय ब्रिज कुठला तो?
का? दांडाखाली
आमच्याकडे दांडाखाडी आहे, इकडे कुठला खाडी आहे? तर कालपासून आम्ही कोकण जर्नी स्टार्ट केलेली आहे.
उडव ना फोन.
Ganpatipule फिरून झाला आहे, आरे वारे बीचला आलेला आहे. दुपारचे टाइम झालेला आहे, दुपारचा टाइम झाला आहे, जवळपास साडे अकरा वाजल्यात. थोडासा नाश्ता वगैरे केला, गणपतीपुळेचं दर्शन घेतलं, मिसळपाव वगैरे खाल्ली. तिथे एव्हरेज होती, एवढी टेस्ट नाही. फेमस मिसळपाव आपण शोधू नंतर कुठे भेटेल ती. पण आता सध्या खाली ती एव्हरेज होती, काय होती समजत नाही. सर्वात मासा आला आहे का? मोठी शार्क आहे का ती? बघू आपण जाऊ तिकडे, मोठी शार्क आहे का? डॉल डॉल्फिन आली का बघू. हो बाय गॉड, ए एवढी मोठी डॉल्फिन.
पण ट्रिप आपण स्कूटी हायर करून सुद्धा करू शकतात, पर डे हजार रुपयापर्यंत. पण स्कूटी पहिले बुक करा, कारण की इकडे आल्यानंतर भेटत नाही. आम्ही पण सुद्धा ट्राय केली पण आम्हाला भेटली नाही, त्याच्यामुळे आम्हाला प्रायव्हेट व्हेकलने इकडे ट्रॅव्हल करावं लागलेलं आहे. तर तुम्ही स्कूटीसुद्धा बुक करून हे अट्रॅक्टिव्ह प्लेसेस एक्सप्लोअर करू शकता.
अगं स्टंट मारणार आहे, उडी मारण्याचा कारनामा करणार आहे.
वाटला मित्रांनो आमचा हा प्रवास Ganpatipule आणि आरेवारे बीचचा? पुढचा जो प्रवास असणार आहे तो अजून मस्त आणि इंटरेस्टिंग असणार आहे. तर भेटूया कोकण ट्रिप पार्ट टूमध्ये. तोपर्यंत गुड बाय, सी you, Tata.